नमस्कार मंडळी. शोभिवंत मासे घरामध्ये ठेवणं किंवा पाळणं हा एक छंद आहे. या छंदाला छायाचित्रणाच्या छंदानंतर जगातला सगळ्यात मोठा छंद म्हणून ओळखलं जातं. आपण आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बघत असतो, म्हणजे हॉटेल व्यवसाय असू दे, अशा विविध ठिकाणी आपल्याला मत्स्यालय किंवा ॲक्वेरियम बघायला मिळतात. अगदी आपल्या घरात देखील आपण शोभिवंत मासे पाळत असतोच. हे रंगीत मासे घराघरात पुरवण्यासाठी शोभिवंत मत्स्यशेती केली जाते. तर आज आपण शोभिवंत मत्स्यशेतीची वाटचाल इंद्रधनु क्रांतीकडे कशी सुरू आहे याबद्दल माहिती करून घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आपल्या इथे जे सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र आहे या केंद्राचे प्रमुख वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर केतन चौधरी सर आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार
सर. शोभिवंत मत्स्यशेतीला इंद्रधनु क्रांती असं का म्हणतात?
आता शोभिवंत मत्स्यशेती उद्योगामध्ये क्रांतिकारकरित्या उत्पादनामध्ये किंवा उत्पन्नामध्ये जर का वाढ झाली, या क्षेत्राचा विकास झाला तर मग त्याला आपण इंद्रधनु क्रांती असं म्हणू शकतो. शोभिवंत मासळीमध्ये विविध प्रकारचे, विविध आकाराचे, विविध रंगाचे आकर्षक असे मासे असतात. आणि शेतीतील क्रांतीला हरित क्रांती, दूध उत्पादनातील क्रांतीला आपण धवल क्रांती म्हणून संबोधलं आहे. तसं शोभिवंत मत्स्यशेतीतील जो विकास आहे त्याला आपण इंद्रधनु क्रांती असं म्हटलं जातं. केंद्र शासनाच्या सागरी पदार्थ निर्यात विकास प्राधिकरण जे आहे त्याने सन 2007मध्ये या उद्योगाकरता ज्या विविध योजना जाहीर केल्या होत्या त्यावेळी त्याला इंद्रधनु क्रांती किंवा रेनबो रिव्हॉल्युशन असं म्हटलं होतं. आणि तेव्हापासून शोभिवंत मत्स्यशेती उद्योगाला इंद्रधनु क्रांती असं म्हणायला सुरुवात झाली. आता मत्स्यशेती आपण जर का बघितली तर त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हो.
काही मत्स्यशेतीमध्ये अन्न म्हणून उपयोगात आणणारे मासे आपण उत्पादित करतो. जसं गोड्या पाण्यामध्ये आपण कटला, रोहू, मृगळ, तिलापिया, पंगस, गोड्या पाण्यातली कोळंबी यासारखे मासे आपण उत्पादित करतो. आता भारत देशाने गोड्या पाण्यातील मत्स्यशेतीमध्ये क्रांतिकारक असा विकास साधलेला आहे आणि म्हणून त्याला नीलक्रांती असं म्हटलं जातं. आता मत्स्यशेतीमध्ये शोभिवंत माशाचा जो मत्स्य उद्योग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून गोड्या पाण्यामध्ये, निमखऱ्या पाण्यामध्ये, समुद्राच्या पाण्यामध्ये आपल्याला शोभिवंत मत्स्यशेती जी आहे ती आपल्याला करता येते.
आता आपल्या कोकणामध्ये या उद्योगाला किती वाव आहे आणि इंद्रधनु क्रांतीत कोकणचा सहभाग हा नेमका कसा असेल?
आता कोकणामध्ये शोभिवंत मत्स्यशेतीला खूप मोठा वाव आहे, कारण येथील जे वातावरण आहे हे शोभिवंत मत्स्यशेतीकरता अतिशय उपयुक्त आणि योग्य असं वातावरण आहे. मासळीला जिवंत राहण्याकरता म्हणजे वाढीकरता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तापमान आणि सरासरी 24 ते 28 डिग्री सेंटीग्रेड पाण्याचं तापमान शोभिवंत मासळीला आवश्यक असतं आणि ते वर्षभर कोकणामध्ये उपलब्ध असतं.
दिवसातील जास्तीत जास्त आणि कमीत कमी तापमानातील जो फरक आहे तो कोकणामध्ये सर्वात कमी असतो आणि म्हणून तापमानातील बदल कमीत कमी असल्याने कोकणातील सर्वच जिल्ह्यामध्ये शोभिवंत मत्स्यशेतीला नैसर्गिक जे धोके आहेत ते अत्यंत कमी आहेत.
हं. हां.
आणि महत्त्वाचा ॲडव्हान्टेज कोकणाला हा आहे की कोकणात तिन्ही प्रकारचं पाणी उपलब्ध आहे.
हं.
म्हणजे समुद्राचं खारं पाणी आहे, खाडीमध्ये निमखारं पाणी आहे आणि पाऊस, नदी, विहिरी यातून आपल्याला गोडं पाणी मिळतं.
हो.
आणि हे तिन्ही स्रोत आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत आणि या तिन्ही पाण्यामध्ये आपल्याला शोभिवंत मत्स्यशेती आपण करू शकतो.
बरोबर. म्हणजे एकूणच आपल्या कोकणातलं जे वातावरण आहे किंवा पाणी जे आहे ते या शेतीसाठी पूरकच आहे.
हो, अगदी
नैसर्गिक वातावरणात शोभिवंत मत्स्यशेती ही होऊ शकते, पण याकरता शासनाच्या काही योजना आहेत का?
अगदी बरोबर. आता वातावरण तर चांगलं आहे, पण मग योजना पण त्याकरता असल्या पाहिजे.
हो.
म्हणून आपण जर का बघितलं तर केंद्र शासन, राज्य शासन, त्याचं मत्स्य व्यवसाय विभाग आणि इव्हन वन विभागातर्फे सुद्धा शोभिवंत मत्स्यशेतीकरता अनेक योजना देण्यात आल्या आहेत.
हं.
आता प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जी केंद्र आणि राज्य शासनाची योजना आहे त्यात 4 घटक शोभिवंत मत्स्यशेती करतायत.
हां. हं.
तसंच आपण वन विभाग जर का बघितला महाराष्ट्र शासनाचा तर त्याच्या अंतर्गत येणारा कांदळवन कक्ष जो आहे किंवा कांदळवन प्रतिष्ठान जे आहे यांच्याकडून सुद्धा शोभिवंत मत्स्यशेतीकरता एक पूरक योजना आपल्याकरता देण्यात आलेली आहे.
सर, आत्ताच आपण कांदळवनांचा उल्लेख केलात आणि त्या अनुषंगाने योजना देखील देण्यात आलेली आहे. तर कांदळवनात आपण शोभिवंत मत्स्यशेती करू शकतो का?
हो, आता आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात अंदाजे एक 32,000 हेक्टरचं कांदळवन क्षेत्र आहे आणि हे सगळं किनारपट्टीला उपलब्ध आहे आणि किनारपट्टीचं संरक्षणाचं एक मोठं काम हे कांदळवन करत असतात.
हां. हो.
आता त्यातून किनारपट्टीवरील लोकांना उपजीविकेचं जे साधन आहे ते सुद्धा आपल्याला निर्माण करता येण्यासारखे आहेत आणि त्यामध्ये समुद्र आणि खाडीच्या पाण्यामध्ये सुंदर असे रंगीत मासे असतात.
हं. हां. हं.
आता या रंगीत माशांना या शोभिवंत मासळीचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये जर का आपण आणलं तर मग त्यामध्ये चांगल्यापैकी त्याला दर मिळू शकतात. आता बऱ्याचदा मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना उदाहरणार्थ लायन फिश, वेम्पायर, लाऊस, नंतर केण मासे, बटरफ्लाय, वडे मासे असे विविध प्रकारचे रंगीत मासे मिळत असतात आणि या रंगीत माशांना जर का त्यांनी मासेमारी केल्यानंतर जिवंत स्वरूपामध्ये जर का त्यांनी आणलं तर त्यांना चांगल्या रीतीने त्याला दर मिळेल.
हां. हां.
आपल्याला त्याला काही कालावधीकरता जिवंत ठेवायला पाहिजे आणि आपण मग ते शोभिवंत मत्स्यशेतीमध्ये त्याचा उपयोग करू शकतो.
हां. वापर करू शकतो. बरोबर. कांदळवन कक्षाकडून कोणती योजना दिली जाते?
आता कांदळवन कक्ष जो आहे तो खाऱ्या पाण्यातील शोभिवंत मत्स्यकरता बाजारामध्ये सर्वात मागणी असलेला जो क्लाउन फिश आहे त्या क्लाउन फिश जातीच्या माशाचं प्रजनन करून त्याची जी पिल्लं आहेत त्या पिल्लाचं वितरण ते करतात.
हं. हां.
आणि मग ते किनारपट्टीतील आपली जी गावं आहेत त्या गावातील स्वयंसहाय्यता जे समूह आहेत त्या समूहांना ते संगोपनाकरता देतात.
हां. हां.
2 महिने असे आपण संगोपन केले की विक्रीयोग्य मासे तयार होतात आणि त्याकरता कांदळवन कक्षकडून साधारणपणे 7 लाख रकमेचा एक प्रकल्प जो आहे त्याच्याबद्दल सहायता आपल्याला दिली जाते.
हां, म्हणजे किनारपट्टीवरच्या लोकांना एक चांगला उद्योग यामधून मिळू शकतो.
हो हो, आणि त्यामुळे त्यांना एक उपजीविकेचं जे साधन आहे ते आपल्याला निर्माण करणं शक्य आहे.
हां. बरोबर. ज्या गावात कांदळवन आहेत त्या गावातील लोकांना स्वयंसहाय्यता गटातून ही योजना राबवता येते का, किंवा इतरांनाही राबवता येऊ शकते का?
हो हो हो, इतरांनाही राबवता येते. फक्त त्यामध्ये असं आहे की वनविभागाच्या अंतर्गत असल्याकारणामुळे जिथे कांदळवन आहेत, म्हणजे चिपीची झाडं जिथं आहेत त्या गावांचं सिलेक्शन केलं जातं आणि त्या गावांमध्ये ही योजना आपण देऊ शकतो.
हं. बरोबर. हं. आता ही योजना जी आहे त्यामध्ये काही प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे का?
हो, कोणताही आपण व्यवसाय जर का करायचा म्हटलं तर त्याला प्रशिक्षण हे घेतलं पाहिजे.
बरोबर.
आता आपलं सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र जे आहे त्या झाडगाव इथे आहे, तिथे आपण प्रशिक्षण घेण्याची संधी लोकांना उपलब्ध करून देतो.
हं. हे प्रशिक्षण वर्ग कधी होतात?
आता आपण जशी मागणी करतो त्याप्रमाणे आपण प्रशिक्षण वर्ग आयोजित करतो. उदाहरणार्थ आता येत्या 19 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत आपण एक 3 दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्रामध्ये. तर त्यामध्ये लोक येऊन प्रशिक्षण त्यातनं घेऊ शकतात.
हं. हे प्रशिक्षण घेण्यासाठी काही निकष लावलेले आहेत का?
हा निकष म्हणजे एवढंच आहे की त्यांना ती इच्छा असली पाहिजे की आपल्याला सागरी शोभिवंत मत्स्यशेतीचा उद्योग करायचा आहे आणि किनारपट्टीच्या भागामध्ये जर का असतील तर ते अजून चांगलं आहे की तेथील लोकच ही जी नैसर्गिक साधनसंपत्ती आहे याचा वापर आपल्या याच्याकरता करू शकतील.
हं. हं. बरोबर. हं. बरं. शासनाच्या अजून काही योजना आहेत का या अनुषंगाने?
हो, आता आपण वन विभागाची जशी योजना बघितली तशी केंद्र शासनाची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अशी एक योजना आहे आणि त्या योजनेमध्ये शोभिवंत मत्स्य शेतीकरता जवळजवळ 4 घटक आहेत.
हं.
त्यातील पहिला जो घटक आहे तो आहे परसबागेतील शोभिवंत माशाचं संगोपन.
हं.
आता हा साधारणपणे 3 लाख रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि यामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला 300 स्क्वेअर फूट जर का जागा उपलब्ध असेल त्या मोकळ्या जागेमध्ये आपण हा उद्योग करू शकतो.
हां. बरोबर.
हा तर चांगली गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की या ते महिला जर का असतील किंवा अनुसूचित जाती आणि जमातीचे घटक जर का असतील तर त्यांना जवळजवळ 3 लाखापैकी 1,80,000 रुपयाचं अनुदान जे आहे ते अनुदान मिळतं आणि सर्वसाधारण जे घटक आहे त्यांना 1,20,000 रुपयाचं अनुदान यातून मिळू शकतं.
हं. अनुदान मिळतं. हं. म्हणजे ज्याच्याकडे 300 स्क्वेअर फीटची जागा आहे अशी महिलासुद्धा हा व्यवसाय करू शकते.
अगदी अगदी खूप छान पद्धतीने ते करू शकतात. त्यानंतर दुसरे जो घटक आहे तो मध्यम आकाराचं शोभिवंत माशाचं संगोपन केंद्र आहे.
हां.
आता हा जो आहे हा प्रकल्प 8 लाख रुपयाचा आहे आणि या प्रकल्पाकरता तुम्हाला साधारणपणे 150 चौरस मीटर म्हणजे 1.5 गुंठा जागा जर का आपल्याकडे असेल तर त्या जागेमध्ये आपण हा उद्योग करू शकतो.
हां. हं.
इथे परत आपल्याला महिलांना किंवा अनुसूचित जाती जमातीचे जे घटक आहेत त्यांना 4,80,000 रुपयाचं जे अनुदान आहे ते आपल्याला शासन देतं आणि सर्वसाधारण जे घटक आहे त्यांना जवळजवळ 3,20,000 रुपये एवढं त्याला अनुदान दिलं जातं.
हं. अनुदान दिलं जातं.
आणि त्यानंतर एकात्मिक शोभिवंत मत्स्य पालन केंद्र म्हणून पुढची योजना आहे. आता ही योजना जवळजवळ 25 लाख रुपयाची आहे.
म्हणजे ही मोठी योजना आहे,
थोडी मोठी योजना आहे. पहिली आपण 3 लाख रुपयाची बघितली,
म्हणजे टप्प्याटप्प्याने
आपण घेऊ शकतो. तर 25 लाखाचं ही एकात्मिक शोभिवंत मत्स्यपालन केंद्राची योजना आहे आणि यामध्ये जवळजवळ 15 लाख रुपये अनुदान हे केंद्र शासनाकडनं राज्य शासनाकडे दिलं जातं. आता हा जर का आपल्याला घटक घ्यायचा असेल तर आपल्याकडे मात्र 5 गुंठे म्हणजे 500 चौरस मीटर एवढी मोकळी जागा पाहिजे आणि जवळजवळ 1 लाख मत्स्यबीज उत्पादन आपल्याला प्रतिवर्षी आपल्याला करायला पाहिजे. तसंच याच्याकरता तांत्रिकदृष्ट्या सक्षम असा व्यवस्थापक म्हणजे मॅनेजरसुद्धा आपल्याला नेमायला पाहिजे. तर तांत्रिकदृष्ट्या सक्षम म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपल्या रत्नागिरी येथे मत्स्य महाविद्यालय आहे, मत्स्य अभियांत्रिक पदविका महाविद्यालय आहे. तर या महाविद्यालयातून पास झालेले जे विद्यार्थी आहेत ते येथे व्यवस्थापक म्हणून त्याच्यामध्ये काम करू शकतात. त्यानंतरचा पुढचा जो घटक आहे, आपण 3 बघितले, त्यानंतर चौथा जो घटक आहे हा जवळजवळ 100 लाख म्हणजे 1 कोटी रुपयाचा आहे. तर यामध्ये गोड्या पाण्यातील शोभिवंत प्रजनक माशांची बँक म्हणजे ब्रूडस्टॉक बँक आपण त्याला म्हणतो, तर अशी ब्रूडस्टॉक बँक आपण तयार करू शकतो. तर याच्यामध्ये वैयक्तिक लाभार्थीकरता 1 युनिट आपल्याला मिळू शकतं आणि आपण ग्रुपमध्ये जर का केला तर इव्हन आपण 2 युनिटची मागणीसुद्धा करू शकतो आणि त्याच्यामध्ये 2 कोटी रुपयापर्यंत आपल्याला हा प्रकल्प असतो. त्यामध्ये 60 लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. आता आपण जर का बघितलं तर शोभिवंत माशाची ही जी योजना आहे या योजनेच्या अंतर्गत सन 2020 ते 2024 पर्यंत जवळजवळ 193 परसबागेतील युनिट जे आहेत, ही आपण पहिली योजना 3 लाखाची, ते देशामध्ये जवळजवळ 193 युनिट्स तयार झाले.
बघितली
त्यानंतर मध्यम आकाराचे 195 युनिट्स तयार झाले. नंतर एकात्मिक जे युनिट आहे 25 लाख रुपये, ते जवळजवळ 32 एकात्मिक युनिट आपल्याकडे तयार झाले. तर असं एकंदरीत 157 कोटी रुपयाची योजना जी आहे ती आपल्या केंद्र शासनाने राज्य शासनाने केली आणि त्यामुळे शोभिवंत मत्स्य शेतीकरता एक पायाभूत सुविधा जी आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती तयार करण्याचं शासनाचं कार्य आपलं सुरू आहे. आता ही जी योजना आहे ही योजना सन 2025-26 मध्ये जवळजवळ 1 वर्षाचं त्याला एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. आणि शोभिवंत मत्स्य शेतकरी जे आहेत त्यांच्याकरता अजून एक चांगली योजना शासन देतं, ते म्हणजे किसान क्रेडिट कार्ड. आता आपण शेतकऱ्याला
किसान क्रेडिट कार्ड
देतो, त्याचप्रमाणे हे शोभिवंत मत्स्य शेतकरी जे आहेत यांना सुद्धा क्रेडिट कार्डची योजना जी आहे म्हणजे त्यातनं त्यांना पीक कर्ज जे आहे ते मिळू शकतं. तर 2 लाखापर्यंतचं त्याचं जे अल्प व्याजावरती जे कर्ज आहे ते त्यांना देण्यात येतं. आणि अशा शोभिवंत मत्स्य शेतकऱ्यांनी जर का कर्ज वेळेवर परत केलं तर मग शेतकऱ्याला त्याच्या व्याजावरती पण सूट मिळते.
तर साधारणपणे एक 4% व्याजापर्यंत कर्ज जे आहे ती कर्जाची सुद्धा सुविधा जी आहे ही या योजनेच्या अंतर्गत आपल्याला दिलेली आहे. आता अजून काही गोष्टी बघा केंद्र शासनाने याकरता केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषद जी आहे, ज्याला आपण ICAR असं म्हणतो, तर या ICAR करून रिपोर्ट फिश डिसीज नावाचं एक ॲप विकसित केलं आहे. कारण आपण बघितलं की आताचे सर्व जे शेतकरी आहेत हे बऱ्यापैकी मोबाईल्स वापरतात, ॲप्स वापरतात आणि मग आपल्याकडे जर का एखादा माशाला रोग आला तर तो आलेला रोग आपण या ॲपवरती कळवू शकतो आणि कळवल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये आपल्याला त्याच्यावरती काय उपाय तुम्ही करायचा याबद्दलचं मार्गदर्शन हे या ॲपच्या मार्फत होतं.
म्हणजे जसं पिकांच्या बाबतीत आहे तसंच या मत्स्यशेतीच्या बाबतीत आहे.
मत्स्यशेतीच्या बाबतीत आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे आपलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाने सुद्धा 2 ॲप्स याच्यामध्ये तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये ऑर्नामेंटल फिशरीज नावाचं एक ॲप आहे, दुसरं फिश वर्ल्ड नावाचं एक ॲप आहे. आणि हे दोन्ही जे ॲप आहेत हे आपल्या शोभिवंत मत्स्य शेतकऱ्यासाठी तयार केलेले आहेत. आणि आपण जर का गुगल प्ले स्टोअरवरती गेलो तर तिथून आपण हे डाउनलोड करू शकतो आणि त्यातून असे संशोधनातून तयार होणारी जी माहिती आहे ती शेतकऱ्यांना मिळण्याकरता आपण असे ॲप्स पण तयार केलेले आहेत.
म्हणजे खूपच चांगली अशी ही गोष्ट झालेली आहे की ज्यातून सगळ्यांनाच फायदा होऊ शकेल. आणि ही योजना अशी आहे की तुम्ही टप्प्याटप्प्याने ती वाढवू शकता. म्हणजे अगदी छोट्या प्रमाणावर सुरुवातीला तुम्ही केलं तरी चालणार आहे, 3-4 जणांनी एकत्र येऊन देखील तुम्ही करू शकता.
आणि यातली अजून एक चांगली गोष्ट अशी आहे की समजा सरकारी अनुदान आपल्याला नाही मिळालं तरीसुद्धा हे जे सगळे प्रकल्प आहेत, तुम्ही एखाद्याने 3 लाखाचा प्रोजेक्ट, 8 लाखाचा प्रोजेक्ट किंवा 25 लाखाचा प्रोजेक्ट केला तरीसुद्धा तो फायदेशीर आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला अनुदानच मिळालं पाहिजे असंही नाही आहे. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या आपण जर का बघितलं, इकॉनॉमिक व्हायबिलिटी त्याची जर का बघितली तर आपल्याला असं दिसतं की हे जे प्रकल्प आहेत हे आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या अतिशय फायदेशीर असे प्रकल्प आहेत.
नक्कीच. जर आता इंद्रधनु क्रांतीकरता शासकीय संस्था भरपूर प्रयत्न करताना दिसत आहेत आपल्याला, पण या व्यवसायातील शेतकरी सुद्धा त्यांच्या काही ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत काम करतात का किंवा करू शकतात का?
नाही, करतात ना. आपल्याकडे आता उदाहरणार्थ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि इतर महाराष्ट्रातील जे शोभिवंत मत्स्य शेतकरी आहेत ते सगळे एकत्र येऊन त्यांनी रत्नागिरी शोभिवंत मत्स्य शेतकरी संस्था ही स्थापन केलेली आहे. आणि या संस्थेमार्फत ते दर रविवारी ऑनलाईन शोभिवंत मत्स्य शेतीविषयी 1 ते 1.5 तासापर्यंत चर्चा करतात. विविध विषयावरती विषय तज्ज्ञ जे आहेत ते त्यांना मार्गदर्शन करतात. सामूहिक काही त्यांच्या समस्या असतील तर त्या सामूहिक समस्यासुद्धा ते चर्चेद्वारे त्या सोडवल्या जातात. नुकताच आपण राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन जो आहे तो आपण साजरा केला, त्यावेळेला या संस्थेने एक कार्यशाळा आयोजित केली होती. असं एकत्र येऊन समस्यांवरती आपण ज्यावेळेला उपाय शोधतो त्यावेळेला हे जे शोभिवंत मत्स्य शेतीमधलं जे कार्य आहे ते साधारणपणे पुढे आपल्याला जाताना दिसतं.
खरंच.
तर असं शासन, नंतर संशोधन केंद्र, शेतकरी, शेतकऱ्यांच्या संस्था यांनी एकत्र येऊन जर का काम केलं तर मग यामध्ये आपल्याला इंद्रधनु क्रांती जी आहे ती आपल्याला होताना किंवा शक्य होईल असं आपल्याला वाटतं.
खरंय. तुम्ही जे आत्ता म्हणालात की शोभिवंत मत्स्यशेतीची जी इंद्रधनु क्रांतीकडची वाटचाल आहे ती खरोखरच या सगळ्या गोष्टींमुळे होणं शक्य आहे. तर याचा मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून घेणं हेही तितकंच गरजेचं आहे.
तितकंच गरजेचं.
सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना शोभिवंत मत्स्यशेतीची इंद्रधनुकडे चाललेली वाटचाल याविषयी सांगितलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार.